चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची चेतावणी की जी चेतावणी आली आहे मित्रांनो भारतीय हवामान खात्याकडून की पुढील 72 तास हे आपल्या राज्यासाठी आहेत आता अत्यंत धोक्याचे. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची चेतावणी की पुढील 72 तास हे आता आपल्या संपूर्ण राज्यासाठी आहेत अत्यंत धोक्याचे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे ढगांचा ताफा थेट महाराष्ट्राच्या दिशेनं आगेकूच करत येणार आहे आणि याच्यामुळे त्या 72 तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये एक प्रश्न उत्पन्न होतो की जर पुढील 72 तास हे महाराष्ट्रासाठी अत्यंत धोक्याचे असतील तर आमच्या जिल्ह्याची परिस्थिती कशी असणार आहे, आमच्या जिल्ह्यात येत्या 72 तासात पाऊस हा कशा पद्धतीनं कोसळणार आहे. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि माझी हीच मेहनत बघून जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायलाच पाहिजे, ज्याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं मिळत राहतो. पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान मिळते, प्रोत्साहन मिळते. म्हणून पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी जे थंबनेलमध्ये पाहितलं, टायटलमध्ये वाचलं की पुढील 72 तास हे आपल्या राज्यासाठी आहेत अत्यंत धोक्याचे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण होत आहे की ज्याच्यामुळे पुढील 72 तासामध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. काही जण म्हणत आहेत की ह्या ठिकाणी ही चक्रीवादळासारखी परिस्थिती नसून हे एक चक्रीवादळच आहे. तर तुम्हाला सगळी या ठिकाणी माहिती देतो की हे चक्रीवादळ आहे अथवा नाही, याचा परिणाम कोणकोणत्या जिल्ह्यात आपल्याला सर्वाधिक दिसू शकतो. जर आपण सर्वांनी बघितलं तर चीनमध्ये एक चक्रीवादळ निर्माण झालं होतं, जे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात दाखल झाले, पण हे फार कमकुवत झाले आणि आता हे चक्रीवादळ शिल्लक राहिलं नाही. भारतीय भूभागाला जसं हे चक्रीवादळ स्पर्श करेल त्यानंतर तुम्हाला सांगतो की याची असणारी उरली सुरली त्या ठिकाणी शक्ती निघून जाणार. याच्यामुळं याचं पहिल्यांदा डिप्रेशनमध्ये रूपांतरण होणार आणि त्यानंतर डीप डिप्रेशन म्हणजे कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण होणार. याच्यामुळं बघा मित्रांनो की बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून ढगांचा ताफा महाराष्ट्राच्या दिशेनं आगेकूच करणार आहे आणि याच्यामुळे तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये येत्या 72 तासात जोरदार ते अतिजोरदार पाऊस बहुतांश भागामध्ये आपल्याला दिसणार आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यात अधिक पाऊस दिसू शकतो समजावून सांगतो. पहिल्यांदा कोकण विभाग. कोकण विभागाचा विचार केला तर तुम्हाला सांगतो अरबी समुद्रातील जे पूर्ण बाष्प आहे ते या ठिकाणी बरसणार आहे, कारण सह्याद्री त्याला अडवणार आहे. याच्यामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या ठिकाणी जर बघितलं तर पावसाची जी उघडीप होती ती आता या ठिकाणी मावळली. इथं अति जोरदार पाऊस होणार आहे, किंबहुना रेड अलर्ट सुद्धा दिला जाऊ शकतो. त्याच्यानंतर ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं आपल्याला मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस हा दिसू शकतो. त्यानंतर सर्वात जास्त प्रभाव या परिस्थितीचा विदर्भावरती राहील, खास करून पूर्व आणि उत्तर विदर्भावरती. याच्यामध्ये वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार व काही ठिकाणी अति जोरदार पाऊस दिसू शकतो. आणि याचबरोबर आपल्याला पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ इथे सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस दिसू शकतो. फक्त इथं असे की अति जोरदार पाऊस हा कमी ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर आपण जर विचार केला या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा, धुळे, जळगाव, नंदुरबार मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे आणि काही ठिकाणी अतिजोरदार. नाशिकच्या एरियातसुद्धा पाऊस धोधो बरसणार आहे, खास करून पूर्व भागात जिथं पाऊस नाही तिथली तहानसुद्धा भागणार आहे. मराठवाड्याचा विचार केला तर सर्वात जास्त पाऊस हा तुम्हाला परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, हिंगोली या जिल्ह्यात दिसेल. त्यापेक्षा थोडासा कमी पाऊस बीडमध्ये आणि छत्रपती संभाजीनगर, जालना इथं सुद्धा पाऊस जोरदार बरसणार आहे.
आता शेवटी आपण मध्य महाराष्ट्राच्या एरियात आलो तर समजा पुणे, त्यानंतर अहिल्यानगर, कोल्हापूर, सातारा इथं जो घाटमाथ्याचा एरिया इथं अतिजोरदार पाऊस होणार आहे. उर्वरित मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस देणार आहे. फक्त सांगली सोलापूरमध्ये जिथं पर्जन्य छायेचा प्रदेश, जिथं पाऊस फार कमी पडतो तिथं मात्र हलका ते मध्यम पाऊस होईल, इतरत्र मध्यम ते जोरदार पाऊस होईल. म्हणजे आपण जर विचार केला तर कोकण, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा, विदर्भ या सर्व ठिकाणी येत्या 72 तासामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळणार आहे. वादळी वारेसुद्धा काही ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत ओढ्या नाल्यांना अचानक पूर येऊ शकतो, म्हणून आपण खात्री करूनच या ठिकाणी ओढा नाला क्रॉस करा, नाही तर 2 दिवस नाही केला तरी हरकत नाही, कारण शेतातली कामं आजची उद्या होतील पण जीव गेलेला परत येणार नाही. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.